ज्या तोंडावर वास्तविक अशी समाजामध्ये तेढ वाढवणं योग्य नाही आणि प्रत्येकानं आपापल्या भाषेवर संयम ठेवला पाहिजे मर्यादा ठेवली पाहिजे ज्या पद्धतीने मंडळी बोलत ते खरोखर खेदजनक आहे म्हणजे सगळ्यांनीच त्यांनी समाजामध्ये तेल वाढवायचं असेल तर संयम ठेवण्याची आवश्यकता आहे एक प्रश्न म्हणजे तिसरी आघाडी आता पुन्हा एकदा जोरदार असतील मी यापूर्वी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं होतं की यावेळेला बहुरंगी लढती होती आता कोणी थांबायला तयार नाही एकूण आता आठ दहा पक्ष झालेले आहेत तिसरी आघाडी होईल चौथी आघाडी होईल आता ह्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारच उमेदवार उभे राहतील हा घटक पक्ष आहे बच्चूकडून नाही ठीक आहे ना आता हे बघा बच्चू कडून जे दोन आमदार आहेत एक ते स्वतः आहेत आणि दुसरे एक आहेत त्याने काही दिवसापासून वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि तिसरी आघाडी ते करू शकतात खरं तर सत्तेमध्ये सहभागी होण्याच्या चर्चा सुरू होत्या त्यावेळी अजित पवार वेश बदलून दिल्लीला गेल्या अशा पद्धतीची टीका किंवा तशा पद्धतीचा दावा केला जातो मात्र दादा या सगळ्या दाव्याचा आता इन्कार करतायत काय नेमकं त्यावेळी घडलं होतं किंवा काय हे अजितदादानी परवा घेतले किंवा मी संन्यास घेईन असे काही विषयांतर मी केले के नाही अशी तरी परवाच त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे ते शिवसेना गटाचे एक नेते आहेत आणि त्यांनी उघडपणाला पाठिंबा दाखवण्याचं धाडं दाखवावं मला तुन तुन ते यामुळंच माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीत बळकटी प्राप्त होईल आणि मला हत्तीचं बळ मिळेल नाही ते जनता ठरणार ना, ना। पंचवीस वर्षाच्या प्रत्येकाला पुढे उमेदवारी अर्ज भरण्याचा अधिकार आहे पण आमचे बंडखोरी यांनी केलेले आहे अशा बाबतीत शरद पवार गट त्यासाठी प्रयत्न करताना समरजित जाडगे यांच्याशी देखील शरद पवार गटाने संपर्क साधल्याची चर्चा सुरू आहे अपेक्षित प्रतिसाद आता तुम्ही त्यांना विचारला पाहिजे प्रश्न मला काय विचारताय माझे काय समजलेलं आहे अजित पवार गट घड्याळ चिन्ह माझा प्रचार सुरू झालेला आहे माझ्याविरुद्ध कोण आहे मी याची चिंता करत नाही हे आधीच सांगितलेलं आहे ना हसन हे नेहमी अगोदर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत लावतात त्यासाठी संजीव बाबांना मदत करता असं चर्चा केल्या सहा नूर्ण, सहा निवडणुकीमध्ये फक्त तिरंगी दोन वेळा झालेली आहे चार वेळा एकाच एकच झालेली आहे आता संजय बाबा यांनी माघार घेतल्यानंतर पुन्हा एकदा एकाच एक निवडणूक होईल असं वाटतं एकाच एकच एकाच एक दे तिरंगी दे चौरंगी मी आमदार होणार आणि राज्यात मंत्रिमंडळामध्ये आहे नाही आता त्यांनी जाण्याची काही आवश्यकता नाही मी पालकमंत्री म्हणून त्याला विनंती करेन कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तिथे जाऊन आलेले आहेत पालकमंत्री म्हणून मी स्वतः जाऊन आलेले आहेत काँग्रेस पक्ष जाऊन आलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अनेक पक्ष जाऊन आलेले आहेत त्यांना आता पूर्णपणे शांतता आहे आता त्यांनी शांतता बिघडण्याचा प्रयत्न करू नये राष्ट्रवादी नाही आम्ही काही आरोप कुणावर केलेला नाही आम्ही चर्चा सुद्धा करत नाही अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पेन ड्राईव्ह वॉर सध्या पाहायला मिळतय कसं बघता याकडे नार्को टेस्ट करण्या एकमेकांची करण्यासाठी नाही यापूर्वीच मी मुलाखत दिलेली होती अनिल देशमुखांना हे काढायचं होतं तर यापूर्वी ते काढू शकले असते इतके दिवस थांबण्याची काही आवश्यकता नव्हती मला वाटते निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस बदनाम करण्याचं काम अनिल देशमुख करतायत राज ठाकरे देखील केलेलं आहे आता महायुतीमध्ये त्यांनी लोकसभेला पाठिंबा दिला होता त्यांनाही आमच्या शुभेच्छा आहेत एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट